हाय, हॅलो, नमस्कार. मी अमोही स्वागत करत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी कालच्या vlogमध्ये तुम्हाला सांगितलं की आम्ही बेंगलोरला आलेलो आहोत शिवात्मजा आजच्या आत्याकडे आणि इथे शिवात्मजा आणि श्रेयांशची सकाळी सकाळी मस्ती सुरू आहे. श्रेयांश आणि शिवात्मजा दोघेही एकमेकांसोबत खूप छान खेळतात आणि दोघेही एकमेकांना सगळ्या गोष्टी शेअर करतात. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कुठे जाणार आहोत. आम्ही थोडे म्हणजे बाहेर फिरण्यासाठी जाणार आहोत, तर ते मी तुम्हाला दाखवते. इथून शिवात्मजा आणि श्रेयांश ट्रेन बघतात, तिथून त्यांना ट्रेन दिसते तर ते वाट बघताय ट्रेनची. श्रेयांश आणि शिवात्मजा वाट बघतायत ट्रेनची, पण अजून ट्रेन काही आलेली नाही आहे. आणि ते दोघेही रेडी झालेले आहेत बाहेर फिरायला जाण्यासाठी. आणि इथे लिफ्टची वाट बघताय, लिफ्टचे बटन प्रेस करताय आणि शिवात्मजा इथं बोलते फोनवर. आणि फोनवर बोलता बोलताच इथे झालाय दोघांचा डान्स सुरू. आणि अशा पद्धतीने आम्ही निघालोय, म्हणजे आम्ही जिकडे जाणार आहोत ते बेंगलोरपासून जवळच आहे, nandi hills म्हणून, तिथे आम्ही जाणार आहोत. तर आमचा प्रवास सुरू झालेला आहे आता. आणि मस्त रस्त्याने नारळाची झाडं वगैरे सगळीकडे हिरवंगार वातावरण आहे. आणि इकडे खूप मोठे मोठे डोंगर आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये कसं तुम्हाला एवढी नारळाची झाडं बघायला भेटणार नाही, पण इकडं रस्त्याच्या साईडने खूप अशी मोठी नारळाची झाडे आहेत.
आणि वातावरण देखील खूप छान झालेलं आहे. थोडंसं ऊन आणि थोडी सावली असं वातावरण झालेलं आहे. आणि एवढ्या प्रवासामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवात्मजा आणि श्रेयांश दोघांनीही अजिबात त्रास दिलेला नाही आहे. त्यांनी पण प्रवासाचा खूप आनंद घेतलेला आहे. आणि इथे मस्त अशी हिरवीगार झाडे आहेत आणि त्यामागे डोंगर, खूप मोठे मोठे डोंगर आहेत. आणि इथे आम्हाला दिसलेली आहेत माकडं. आणि माकडं वाट बघताय की कोणी तरी काहीतरी खायला देईल. आणि इकडे आम्ही पोहोचलो पोहोचलेलो आहेत नंदी हिलला. आणि इथे खूप सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आणि हिरवीगार झाडी आणि इथं पाणी, हे पाणी इतकं स्वच्छ होतं. आणि इथे आम्ही आता बघायला निघालेलो आहोत nandi hills, म्हणजे वरती बघायला निघालेलो आहोत आम्ही. आणि हे आम्ही बसमध्ये बसून बघत आहोत. तिथलीच बस बुक केलेली, तर त्यामध्येच बसून हे आम्ही बघत आहोत. कारण शिवात्मजा आणि श्रेयांश सोबत असल्यामुळे आम्हाला म्हणजे चालून हे बघायला थोडंसं अवघड गेलं असतं, त्यामुळे आम्ही हे बसमध्ये बघत आहोत.
आणि खूप सुंदर असा व्ह्यू दिसतोय. खूपच छान वातावरण होतं, म्हणजे हिरवीगार झाडी आणि पण उंचावरून व्ह्यू कसा दिसतो तसा एकदम छान असं वातावरण होतं आणि छान वाटलं. आणि आम्ही इथं संडेला गेलो होतो, त्यामुळे संडे असल्यामुळे खूप गर्दी देखील होती तिथे. आणि तुम्ही जर बेंगलोरला आलात तर तुम्ही ह्या प्लेसला नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे. आणि आम्ही आता उतरणार आहोत. इथं इथं आम्ही खूप मस्त असे फोटोज, व्हिडिओज काढले. श्रेयांश आणि शिवात्मजा देखील खूप एन्जॉय करत होते आणि आम्ही सर्वांनी पण खूप एन्जॉय केलं इथे. सगळ्या ठिकाणी मस्त असं हिरवंगार वातावरण होतं, सगळीकडे हिरवीगार झाडे होती आणि ते बघण्यासाठी देखील असं छान वाटत होतं. आणि आमची सुट्टी कमी असल्यामुळे आम्ही एक एक पॉईंट कवर करत आहोत. म्हणजे जेवढं फिरता येईल, जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं आम्ही करतोय. आणि इथे आम्ही उतरलेलो आहोत आणि इथे शिवात्मजा आणि श्रेयांशची परत एकदा मस्ती सुरू झालेली आहे.
आणि खूप जास्त प्र प्रवासानंतर ते आता म्हणजे खाली खेळत आहे, त्यामुळे अजून जास्त इकडे तिकडे पळत आहे ते दोघं. आणि इथे एका शाळेची सहल देखील आलेली होती. तर त्याच मुलाकड मुलाकडे शिवात्मजा आणि श्रेयांश पळत आहे. आणि इथं जे मेन मंदिर आहे तिथे आम्हाला म्हणजे तिथे व्हिडिओ आणि फोटोज अलाउड नव्हते, त्यामुळे ते काही शूट कर करता नाही आलं मला. तर जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा व्ह्यू आहे. आणि ते एक साऊथ इंडियन वेडिंग चालू होतं, तर त्याचा मी थोडा शूट घेतलेला आहे. आणि हा आहे व्ह्यू. म्हणजे खूप उंचावर असं हे लोकेशन आहे. तर असा आहे हा व्ह्यू. आणि व्हिडिओमध्ये एवढं दिसत नसेल, पण हे खूप उंच आहे. आणि तुम्ही जर बेंगलोरला आले तर नक्की तुम्ही ह्या प्लेसला व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आम्ही परत रिटर्न निघालेलो आहोत खाली यायला. तर परत बस घेतलेली आहे आम्ही आणि बसमध्ये प्रवास चालू झाला आहे परत.
खूप छान अशी हिरवीगार झाडं आहेत आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आणि यानंतर देखील आम्ही एका म्हणजे खूप छान अशा ठिकाणी जाणार आहोत. आणि ते ते सिम्बल जे आहे ते झाडे जगवा झाडे वाचवा असं आहे. आणि इथे हा आहे मेन एंट्रन्स nandi hillsचा. तर आम्ही परत दुसऱ्या एका ठिकाणी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर ते आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि ते खूप छान असं आणि म्हणजे आपण म्हणू शकतो एक देवस्थान आहे महादेवाचं. तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा तिकडे जाऊन. तर येस, आम्ही तिकडे निघालेलो आहोत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Bye.